नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी शुभांगी पवार तुमचं सहर्ष स्वागत करत आहे आपल्या आवड शाळेची या युट्यूब चॅनलमध्ये. तर बघा, आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की जर संख्या अशी दिलेली असेल आणि प्रश्न विचारला असेल की या स्टारच्या जागी, या फुलीच्या जागी कोणती संख्या येईल, तर आपल्याला ते शोधायचं आहे. तर तुमच्या समोर मी काही उदाहरण घेणार आहे. तर बघा, जर तुम्हाला विभाजनाच्या कसोट्या माहिती असतील तर तुम्हाला याची उत्तर काढायला पटकन येणार आहे. तर तुम्हाला मागील व्हिडिओमध्ये मी त्या सगळ्या कसोट्या शिकवलेल्या आहेत. जर तुम्ही तो व्हिडिओ नसेल बघितला तर तुम्ही तो व्हिडिओ नक्की बघू शकता. आणि जर तुम्हाला कसोट्या माहिती असतील तर तुम्ही भागाकार असू दे किंवा मसावी लसावी असू दे किंवा ही अशा प्रकारची एक्झाम्पल असू दे, तर तुम्ही ती पटकन करू शकता. कोणतीही स्पर्धा परीक्षा असू दे, त्या स्पर्धा परीक्षेला या प्रकारचे एखादं का होईना एक्झाम्पल नक्की येतं. तर बघा, जर चॅनेलवर अजून नवीन असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ अजिबात स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तर आपला प्रश्न काय आहे बघा, की पाच लिहिलेला आहे, इथं स्टार दिलेलं आहे आणि पुढे लिहिले त्रेचाळीस. या संख्येला तीन ने भाग जाण्यासाठी फुलीच्या जागी कोणता अंक असावा? तर यासाठी आपल्याला अगोदर तीनची कसोटी माहिती पाहिजे, कारण प्रश्नात काय दिलंय की या संख्येला तीन ने भाग जाण्यासाठी या स्टारच्या जागी कोणता अंक असेल, तर आपल्याला अगोदर तीनची कसोटी माहिती पाहिजे. तर तीनची कसोटी काय सांगते आपल्याला, की दिलेल्या संख्येतील प्रत्येक अंकांच्या बेरजेला जर तीनने भाग जात असेल तर त्या पूर्ण संख्येला तीनने निशेष भाग जातो. मग आता आपल्याला अगोदर काय करायचं आहे, आता इथं आपल्याला ऑप्शन्स वर दिलेले आहेत बघा. एक नंबरला आहे पाच, दोन नंबरला आहे सहा, तीन नंबरला आहे दोन, चार नंबरला आहे आठ. आता अगोदर आपण काय करायचं आहे बघा, या संख्यांच्या अगोदर आपण बेरीज करूया. बघा, पाच अधिक चार अधिक तीन जर आपण केलं तर पाच आणि चार नऊ येतं, नऊ आणि हे तीन बारा येतं, बारा येतं. मग आता तीनच्या पाढ्यातली संख्या बारा नंतरची कोणती आहे? तीन एकी तीन, तीन दोन्ही सहा, तीन त्रिक नऊ, तीन चौक बारा आणि तीना पाचशे पंधरा. मग आता या बारा मध्ये आपण किती मिळवायला पाहिजे म्हणजे पंधरा येईल, तर तीन मिळवायला पाहिजे. जर आपण इथं तीन घेतलं तर ते तीन इथं आहे का ऑप्शन मध्ये, तर नाहीये. मग आता पुढची संख्या कोणती आहे बघायची, तीना पाचशे पंधरा आणि तीन सख्ख येणार अठरा. मग अठरा यासाठी इथं आपल्याला किती मिळवावं लागेल, तर इथं आपल्याला सहा मिळवावं लागेल, तीन सख्ख अठरा होणार. मग जर या सगळ्यांची जर आपण टोटल मारली तर ती अठरा येणार आहे. किती येणार आहे, अठरा येणार आहे. जर आपण यामध्ये प्लस सिक्स केले तर अठरा येणार आहे आपलं उत्तर. म्हणजेच या अंकांच्या बेरजेला अठराला काय होतो, याचं उत्तर अठरा येतं जर आपण यामध्ये सहा ऍड केले तर. आणि या अठराला तीन ने निशेष भाग जातो. बघा, पाच हजार सहाशे त्रेचाळीस या संख्येला जर आपण तीन ने भाग घालवला तर त्या संख्येला पूर्ण तीन ने निशेष भाग जातो. म्हणजे इथं सहा आहे म्हणून आपण सहा संख्या घेतलेली आहे आणि त्या तीनच्या पाड्यामध्ये सुद्धा ती अठरा संख्या आहे. तर अशा प्रकारे आपण याचं उत्तर काढलेलं आहे. फुलीच्या जागी सहा हा अंक येऊ शकतो. जर इथं आपण पाच घेतले, समजा हे इथं पाच आहे, जर इथं आपण पाच घेतले, बघा पाच अधिक पाच अधिक चार आणि अधिक तीन, जर आपण हे पाच घेतले तर पाच आणि दोन दहा, दहा आणि चार चौदा, चौदा आणि हे तीन सतरा होणार. सतराला काय तीन ने भाग जात नाही. जर आपण इथं सहा घेतलं तर संख्या अठरा होते आणि अठराला तीन ने निशेष भाग जातो. जर दोन घेतलं, इथं जर आपण दोन घेतलं तर ही संख्या झाली होती बारा, तेरा आणि चौदा, चौदाला मग तीन ने भाग जात नाही. आणि जर तुम्ही इथे आठ घेतलं, त्या बारामध्ये जर तुम्ही आठ मिळवलं तर तुमचं उत्तर वीस येऊ शकतं आणि वीसलाही तीन ने भाग जात नाही. त्यामुळे आपलं उत्तर सहा जे आपण घेतलं ते बरोबर आहे. जर तुम्हाला तुमच्या एक्झामला अशा प्रकारची गणित आली आणि जर तुम्हाला पटकन नाही समजलं तर तुम्ही या फुलीच्या जागी हे सगळे ऑप्शन तुम्ही ऍड करू शकता आणि मग त्या सगळ्या अंकांना, त्या सगळ्या अंकांच्या बेरजेला जर तीन ने भाग जात असेल तर त्या पूर्ण संख्येला तीन ने निशेष भाग जातो. तर तुम्ही अशा प्रकारे याची आन्सर काढू शकता. जर तुम्हाला हे नसेलच समजलं तर आपण पुढचे एक्झाम्पल एक बघूया. आता इथं आपण एक्झाम्पल घेतलेला आहे सहा स्टार तीन स्टार या चार अंकी संख्येत स्टारच्या जागी किंवा त्या फुलीच्या जागी समान अंक असून या संख्येला पाच ने निशेष भाग जातो, तर त्या फुलीच्या जागी जागच्या अंकाची बेरीज किती आपल्याला विचारलेला आहे. तर आता इथं काय सांगितलं आपल्याला की पाच ने निशेष भाग जातो म्हणजे आपल्याला पाचची कसोटी माहिती पाहिजे. तर पाचची कसोटी आपल्याला काय सांगते, ज्या संख्येच्या एकक स्थानी शून्य किंवा पाच हा अंक असतो तर त्या संख्येला पाच ने निशेष भाग जातो. आता इथं ऑप्शन मध्ये आपण बघू शकतो तीन, झिरो, चार आणि दोन. आता यामध्ये आपल्याला पाच दिलेला नाहीये कुठे सुद्धा, म्हणजे झिरो दिलाय, फक्त झिरो किंवा पाच पाहिजे एकक स्थानी. मग त्यामुळे काय सांगितलं आपल्याला की समान अंक आहे, दोन्ही ठिकाणी समान अंक आहेत म्हणून सांगितले. स्टारच्या जागी समान अंक असून म्हणजे इथं काय पाच दिलेलं नाहीये, झिरो दिले, त्यामुळे इथं उत्तर दोन्ही ठिकाणी झिरो येऊ शकतं. आणि बघा स्टारच्या जागच्या अंकाची आपल्याला विचारलेलं आहे बेरीज, मग हे शून्य आणि हे शून्य शून्यच येतं, त्यामुळे इथं आपलं उत्तर पर्याय क्रमांक दोन येणार आहे. तर अशा प्रकारे एकदम सोपं आहे. जर तुम्हाला कसोट्या पाठ असतील तर तुम्हाला हे पटकन येऊ शकतं. आता आपण पुढचे एक्झाम्पल बघूया. प्रश्न काय आहे, तीनशे अठ्याहत्तर इथं स्टार दिलेला आहे, या संख्येला नऊ ने निशेष भाग जाण्यासाठी स्टारच्या जागी किंवा स्टारच्या ठिकाणी कोणता अंक असेल.
तर आता इथं आपल्याला नऊ ने भाग द्यायचा आहे, म्हणजे आपल्याला नऊची कसोटी माहिती पाहिजे. मग नऊची कसोटी आपल्याला काय सांगते, तर दिलेल्या संख्येमधील या प्रत्येक अंकाच्या बेरजेला जर नऊ ने भाग जात असेल तर त्या संख्येला नऊ ने निशेष भाग जातो. आता बघा आपण या अंकांची अगोदर बेरीज करूया. तीन अधिक सात अधिक आठ यांची आपण अगोदर बेरीज करूया. बघा सात आणि तीन दहा झाले, दहा आणि हे आठ अठरा झाले. आता या अठरा मध्ये आपण या पर्यायामधील कोणती संख्या मिळवल्यानंतर त्या संख्येला नऊ ने भाग जातो. जर या अठरा मध्ये आपण हे तीन ऍड केले तर किती होतं, एकवीस होतं. मग एकवीस ला काय नऊ ने भाग जातो का, तर एकवीस ला नऊ ने भाग जात नाही. जर तुम्ही या अठरा मध्ये हे पाच ऍड केले, जर तुम्ही त्या अठरा मध्ये हे पाच जर ऍड केले तर संख्या किती होते बघा, अठरा आणि पाच किती झाले, संख्या होते तेवीस. तर तेवीस ला सुद्धा नऊ ने भाग जात नाही. जर तुम्ही या अठरा मध्ये जर हे चार तुम्ही ऍड केले तर संख्या किती होते, तर संख्या होते एकोणीस वीस एकवीस बावीस, संख्या होते बावीस. म्हणजे बावीस ला सुद्धा नऊ ने भाग जात नाही. मग तुम्ही या अठरा मध्ये जर नऊ ऍड केले तर संख्या होते सत्तावीस. संख्या किती होते, सत्तावीस. आणि या सत्तावीस ला नऊ ने निशेष भाग जातो. म्हणजे या स्टारच्या जागी काय येणार आहे, तर नऊ हा अंक येणार आहे. तर अशा प्रकारे बघा तुम्ही ऑप्शन मधला प्रत्येक अंक तुम्ही इथं ऍड करू शकता आणि मग तुम्ही ठरवू शकता की त्या संख्येला नऊ ने भाग जातो की नाही. जर नऊ ने भाग जात असेल तर त्या पूर्ण संख्येला नऊ ने निशेष भाग जातो. तर अशा प्रकारे ही गणितं करायची असतात. आता आपण शेवटचे एक लास्ट एक्झाम्पल बघूया. तर बघा आता इथं आपण शेवटचे एक्झाम्पल बघणार आहोत. प्रश्न काय आहे बघा आपला, तीनशे शहाऐंशी इथं स्टार दिलेला आहे. स्टारच्या जागी खालीलपैकी कोणता अंक लिहावा म्हणजे त्या संख्येस चार ने निशेष भाग जातो. तर बघा आता चारची कसोटी आपल्याला काय सांगते, चारने भाग जातो म्हणजे चारची कसोटी आपल्याला बघावी लागेल. मग चारची कसोटी आपल्याला काय सांगते, दिलेल्या संख्येमध्ये एकक आणि दशक स्थानचा अंक मिळून जी संख्या तयार होते त्या संख्येला जर चारने भाग जात असेल तर त्या पूर्ण संख्येला चारने निशेष भाग जातो. आता इथं संख्या दिलेली आहे तीन हजार तीनशे शहाऐंशी संख्या आहे, इथं स्टार आहे. मग इथं आपल्याला हे दोन अंक खूप महत्वाचे आहेत. या दोन अंकांना जर चारने भाग जात असेल तर त्या पूर्ण संख्येला चारने निशेष भाग जातो. आता इथं सहाच्या पुढे जर आपण एक घेतला तर एकसष्टला काय चारने भाग जाऊ शकत नाही. जर इथं आपण समजा हे सहा आहे, जर हे दोन घेतले तर बासष्टला चारने भाग जातो का? बघा चार एके चार, दोन उरले, बावीस उरले, मग बावीसला चारने भाग जात नाही. जर आपण इथं पाच घेऊन बघितलं, बघा चार एके चार, इथं एक उरला, संख्या पंधरा झाली, मग चारने पंधराला भाग जातो का? तर नाही जात. म्हणजे हे तीन ऑप्शनला तरी चारने भाग जाऊ शकत नाही. जर इथं आपण चारच घेतले, सहाच्या पुढे जर आपण चार घेतले आणि या चौसष्टला जर आपण चारने भाग घालवला, बघा चार एके चार, इथं दोन उरले, दोन उरले, चार एके चार, चार दोन्ही आठ, चार त्रिकम बारा, चार चौक सोळा, चार पंचे वीस, चार सख्ख चोवीस झाले. म्हणजे त्या चौसष्टला चारने भाग गेला. म्हणजेच इथं जर आपण चार हा अंक घेतला स्टारच्या जागी तर तीन हजार आठशे चौसष्ट अशी संख्या तयार होईल आणि या पूर्ण संख्येला चारने निशेष भाग जातो. तर अशा प्रकारे मित्रांनो आपल्याला जर कसोट्या पाठ असतील तर आपल्याला एकदम पटपट आपण एक्झाम्पल सोडवू शकतो. त्यामुळे जर तुम्ही अजून तो व्हिडिओ नसेल बघितला कसोट्यांचा तर, तर तुम्ही तो व्हिडिओ नक्की बघा आणि तुम्ही अशा प्रकारच्या भरपूर एक्झाम्पलचा तुम्ही सराव करू शकता. चला तर मग जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा व्हिडिओला, कमेंट करून सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. चला तर मग आपण असंच भेटू आणखीन एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत धन्यवाद.